मित्रांनो नमस्कार. आज आपण निबंध व निबंधाचे प्रकार याबद्दल माहिती पाहणार आहोत. निबंध या शब्दाचा अर्थ बांधणे, गुंफणे, जुळविणे असा आहे. निबंधात जी आपण जुळणी किंवा गुंफणी करतो ती आपल्याला सुचणाऱ्या विचारांची. एखादा विषय निबंध लेखनाला दिला की त्याबद्दलचे अनेक विचार आपल्या मनात एकत्र गर्दी करतात, पण ते सारेच विचार दुसऱ्याला सांगण्यासारखे असतात असे नाही. शिवाय हे सुचणारे विचार खूप विस्कळीत असतात. हे असे सुचणारे विचार आपण एकत्रित करतो, म्हणून जी गुंफण शब्दांची करतो तोच आपला निबंध आहे. स्थूल मानाने निबंधाचे पाच प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे वर्णनात्मक निबंध, दुसरा प्रकार आहे कथनात्मक निबंध, तिसरा प्रकार आहे चिंतनात्मक निबंध, चौथा प्रकार आहे कल्पनात्मक निबंध आणि मित्रांनो पाचवा प्रकार आहे चरित्रात्मक किंवा आत्मचरित्रात्मक निबंध. एखादा निबंध, एखादा विषय आपल्या समोर ज्यावेळी येतो त्यावेळी आपण प्राथमिक स्तरावर विचार केला पाहिजे की त्या पाच प्रकारापैकी हा निबंध कुठल्या प्रकारामध्ये येतो. वर्णनात्मक प्रकारामध्ये येत असेल तर त्या विषयाला धरून आपण वर्णन केलं पाहिजे. कथनात्मक पातळीवर असेल तर ते कथन रूपानं आपण शब्दबद्ध केलं पाहिजे. चिंतनाच्या पातळीवर जर निबंध असेल तर थोडं विचाराला चालना देऊन चिंतन केलं पाहिजे त्या विषयाचं. कल्पनात्मक मध्ये कल्पनेला पुरेसा वाव देऊन वाचताना किंवा दुसऱ्यांनी प्रत्यक्ष आपल्या निबंधाचं मूल्यमापन करताना हसू येणार नाही याची काळजी घेऊन त्यामध्ये सुद्धा सत्यता ठेवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. चरित्रात्मक किंवा आत्मचरित्रात्मक अशाही प्रकारचे हे निबंध आपल्या समोर जर आले तर आपल्याला त्याचं स्पष्टीकरण किंवा त्या विषयावर आपल्याला शब्दबद्ध असं छानपैकी निबंध लिहिता आला पाहिजे. तर मित्रांनो, या या व्हिडिओमध्ये निबंध आणि निबंधाचे प्रकार एवढाच आपण भाग पाहिला. येणाऱ्या व्हिडिओमध्ये प्रत्येक विषयावर म्हणजे या प्रत्येक प्रकारावर आपण सविस्तर अशी चर्चा करणार आहोत. जाता जाता आपल्याला विनंती आहे की कृपया माझं चॅनल सबस्क्राईब करा. पुनश्च आपले आभार. धन्यवाद.